जनतेच्या मूलभूत सुविधांची काळजी घेण्याची जबाबदारी असलेल्या अधिकाऱ्यांनीच स्वतःच्या सुविधांकडे लक्ष द्यायला सुरुवात केली तर काय म्हणावे? असाच एक प्रशिक्षणार्थी I A S अधिकारी सध्या चर्चेत आहे, जो व्ही आय पी सुविधांची मागणी करून चर्चेत आले आहेत. मात्र आता सरकारने कारवाई करून प्रशिक्षण पूर्ण होण्यापूर्वीच त्यांची बदली केली आहे. महाराष्ट्र केडरच्या प्रशिक्षणार्थी I A S अधिकारी पूजा खेडकर सध्या चर्चेत आहेत. त्यांच्या व्ही आय पी मागणीमुळे त्या प्रसिद्धीच्या झोतात आल्या. त्यानंतर महाराष्ट्र सरकारने सत्तेचा गैरवापर केल्याच्या तक्रारीनंतर I A S अधिकारी डॉक्टर पूजा खेडकर यांची पुण्याहून वाशिम इथं बदली केली आहे. जाणून घ्या कोण आहे पूजा खेडकर. महाराष्ट्राच्या शिंदे सरकारने प्रशिक्षणार्थी I A S अधिकारी डॉक्टर पूजा खेडकर यांची पुण्याहून वाशिम इथं बदली केली आहे. आता त्या वाशिममध्ये अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून काम करणार आहेत. पुण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी मुख्य सचिवांना लिहिलेल्या पत्रानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. दोन हजार तेवीस बॅचची I A S अधिकारी त्यांच्या प्रोबेशन कालावधीच्या उर्वरित कालावधीत वाशिम जिल्ह्यात अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून काम करतील, असं जारी केलेल्या आदेशात म्हटलं आहे. परिवीक्षाधीन अधिकाऱ्यासाठी परवानगी नसलेल्या जिल्हाधिकारी कार्यालयाकडून विशेष सुविधांची मागणी केल्याने खेडकर यांनी वादाला तोंड फोडले होते. व्ही आय पी मागणीच्या प्रसिद्धीच्या झोतात आलेल्या महिला I A S अधिकाऱ्यानेही अंबर दिवा आणि V I P number plate असलेली आपली वैयक्तिक ऑडी कार वापरली, ज्यामुळे प्रशासनात खळबळ उडाली. त्यांनी त्यांच्या वैयक्तिक गाडीवर महाराष्ट्र सरकार असा फलकही लावला होता. खेडकर यांनी V I P number plate असलेली अधिकृत गाडी, निवास व्यवस्था, पुरेसा कर्मचारी असलेला अधिकृत कक्ष आणि हवालदार या अवास्तव मागण्या केल्या. आता डॉक्टर पूजा खेडकर यांच्या संपत्तीबद्दल धक्कादायक माहिती समोर आली आहे. माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी डॉक्टर पूजा खेडकर यांच्याकडे बेहिशोबी मालमत्ता असल्याचा गंभीर आरोप केलाय. पूजा खेडकर यांच्या आई-वडिलांकडे नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र असून एकशे दहा एकर शेतजमीन आहे. ही मालमत्ता म्हणजे शेतजमीन कमाल मर्यादा कायद्याचं उल्लंघन आहे, असा आरोप विजय कुंभार यांनी केला आहे. याची चौकशी व्हायला नको का? एक पॉईंट सहा लाख चौरस फुटाची सहा दुकानं आहेत. सात फ्लॅट असून यात हिरानंदानी या पॉश वस्तीत एक फ्लॅट आहे. नऊशे ग्रॅम सोने, हिरे, सतरा लाख रुपये किमतीचं सोन्याचं घड्याळ आहे. चार कार, दोन प्रायव्हेट लिमिटेड कंपन्यांमध्ये भागीदारी आणि एक ऑटोमोबाईल कंपनी आहे. स्वतः पूजाकडे सतरा कोटी रुपयांची संपत्ती आहे, याची चौकशी व्हायला नको का, असा सवाल माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी विचारला आहे.